राम राम शेतकरी भावांनो, माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे जे माझ्या पाठीमागं बघताय पूर्ण 0.75 एकर भुईमुंग आहे. एवढं यावर्षी भुईमुगानं फसवलंय की तुम्ही विचारूच नका. किती फसवलंय भुईमुगानं?
काय सांगा, माल काही लागला नाही. बघा काही हे करून येल उपटा बरं, दाखवा बरं, बघा ताव काय.
कुठलाही येल उपटा, कुठला बी.
काहीच नाही.
काही नाही भुईमुगाला. किती महिने झाले? 2.5 महिने झालेले.
अडीच महिने.
या 2.5 महिन्यामध्ये आतापर्यंत ह्याला पूर्ण शेंगा लागाय पाहिजे 2.5 महिन्यामध्ये. कॅमेरामॅन थांब एका जागी. 2.5 महिन्यामध्ये पूर्ण ह्याला शेंगा लागाय पाहिजे होत्या, पण अंड सुद्धा नाही, अंड सुद्धा. शेंगा तर कुंकडच गेल्या.
खतन फवारण्यान.
आता ह्याला सांगतो तुम्हाला खर्च किती केला आहे. ह्याला खर्च 3 पोते DAPचे टाकलेले इथं, 1200-1300 रुपयाला पोतं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. 4 पोते युरिया, 2 वेळेस कोळपण, पुन्हा पाणी तर मी म्हणतोय 8 दिवसालाच पाणी, म्हणजे 7 ते 8 पाणी झालेले आहेत ह्याला.
सारखंच पाणी आहे.
आणि तेवढा खर्च करून आणि बायकून दुसऱ्या 2-3 बाया लावून 2 वेळेस खुरपण केलं ह्या.
दोनदा झाले खुरपणन.
एवढा खर्च करून एक शेंग सुद्धा लागलेली नाही, एक शेंग सुद्धा. आणि हे
कुठला बी उपटा, काही माल नाही.
आणि हे आमचाच नाही प्रश्न, आमच्या संघ जेवढ्यांनी भुईमुग केलेले आहेत समजा आमच्या टायमिंगमध्ये, कुणाचा क्विंटल बरं आहे, कुणाचा 2 क्विंटल आहे, पूर्ण फ्लॅटला फ्लॅट लॉसमध्ये इथं. म्हणजे काही नाहीच ह्याला तर बघू शकता कुठलाही काही बी किती बी याला उपटा, काही माल नाहीच ह्याला.
कोणता बी.
तर जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातामध्ये माल आणि पैसा येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं काही खरं नाही. नुसत्या उड्या मारून माझं पीक एवढं, माझं पीक एवढं म्हणून काय उपयोग नाही. आता हे तुम्ही बघू शकता हे जेवढा भुईमुंग दिसतंय या ह्याच्यातला तुम्ही कॅमेरामॅन दाखव तिकडे एकबार, हे जेवढा भुईमुंग दिसतंय या ह्याच्यातला तुम्ही कुठला बी येल उपटा,
काही नाही.
एक शेंग सोडा, एक अंड सुद्धा नाही, अंड सुद्धा. हे बघू शकता हे असलं काहीच नाही ह्याला. एखादी एखादी शेंग आहे, विषयच नाही संपला, समजा कोर आहे या. काय झालं कॅमेरामॅन हसायला?
नुकसानी.
म्हणजे शेतकऱ्याला तर समदे फसवायच बसलेले येतं, समदे शेतकऱ्याला फसवीत येतं, पण त्या भुईमुगानं सुद्धा खूप फसवलं हो. ह्यानं सुद्धा फसवलं. आमचा खर्च तर लांबच राहिला, जे आपला खर्च झालाय ते
त्याची सुद्धा भरपाई निघत नाही. रोजी रोजगार.
आता उद्यापासून ह्याच्यामध्ये शेळ्या सोडून द्यायला लागला. शेळ्या सोडून महिना 2 महिने आपल्या शेळ्या आहेत आपल्यापाशी 7-8, उली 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 उपटून शेळ्याला यायला टाकायचे.
येलं शाळ्या शाळ्या बाई.
का तर काही ह्याला मालच नाही ना, काय करायचं ह्याला ठेवून तरी. कुठलाही याला उपटीला तरी शेंग नाही. खूप खर्च बी झाला, काही ह्या भुईमुगाचा उपयोग नाही. तर अशी होती आमची दुःखी शेतकऱ्याची कथा व्यथा गथा. जय जवान जय किसान.